नमस्कार मित्रांनो, पीक विमा खरीप 2023 करता सांगली जिल्ह्यासाठी 138 कोटी रुपये पीक विमा मंजूर झालेला आहे. त्यामुळे येथील शेतकऱ्यांच्या संदर्भात पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. हे संबंधित जे पात्र शेतकरी होते त्यांच्या अकाउंटवरती, त्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. सांगली जिल्ह्यात यासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत जिल्ह्यातील 3,39,000 शेतकऱ्यांना 168 कोटी रुपयाची भरपाई मिळालेली आहे आणि ही भरपाई 4 वर्षातील सर्वाधिक मोठी भरपाई मानलेली आहे. जिल्ह्यात मागील काही वर्षापासून पीक विमा योजनेअंतर्गत योजना राबविण्यात येते. यामध्ये 2023मधील खरीप हंगामातील पिकांच्या नुकसानीपोटी मिळणारी रक्कम ही सर्वाधिक आहे. 2020-21 वर्षात 1002 शेतकऱ्यांना 33 लाख रुपयाचा पीक विमा मिळाला होता. 21 आणि 22 वर्षात 1777 शेतकरी 1 कोटी 4 लाख रुपये मिळाले होते. तर 2022-23 वर्षात 2233 शेतकऱ्यांना 2 कोटी रुपये मिळाले होते. 2023च्या खरीप हंगामात 3,77,000 शेतकऱ्यांना विमाधारक होते. त्यातील 3,39,000 शेतकऱ्यांना 138 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत.